पावसाळा आता तोंडावर आलाय, मात्र मुंबईतली नालेसफाई अजूनही अपूर्ण आहे. कुर्ला परिसरातल्या रेल्वे हद्दीत असलेल्या नाल्यांमध्ये अजूनही गाळ काढण्यास सुरुवात झालेली नाहीये. त्यामुळे अवघ्या काही दिवसांवर आलेल्या पावसाळ्यात मुंबईकरांचे हाल होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. तर या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai त पावसाळ्यात सखल भागामध्ये पाणी साचत असते आणि याचं मुख्य कारण म्हणजे नालेसफाई होत नाही आणि नालेसफाई होत नाही त्याच्यामुळेच रस्ते असेल, रेल्वे वाहतूक असेल ती पूर्णतः ठप्प होते. रेल्वेच्या वतीनं सांगण्यात येते की आम्ही नालेसफाई करण्यात आलेली आहे, पण मी आता कुर्ला या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारची रेल्वेने ही नालेसफाई केलेली पाहायला मिळते आहे. या ठिकाणी कुर्ला स्टेशनच्या जवळच हा नाला आहे आणि हा पूर्णतः कचऱ्याने भरलेला आहे. यातला ना गाळ काढण्यात आला ना कचरा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी हार्बर आणि मध्य मार्ग, मध्य रेल्वेचा मार्ग जो आहे तो एकत्र येत असतो आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पाणी साचते, त्यामुळे हार्बर मार्ग असेल किंवा मध्य रेल्वेचा मार्ग असेल तो पूर्णतः ठप्प होतो आणि त्यामुळे प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतो. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेऊन लवकरात लवकर पूर्णतः गाळ जो आहे तो काढण्याचं सांगली सांगितलेलं आहे, परंतु अजूनही मात्र या ठिकाणी मात्र गाळ जो आहे तसाच दिसत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि पावसाळ्याला सुरुवात व्हायला अवघे काही दिवस आहे आणि उरलेल्या दिवसात कितीसा गाळ निघणार आहे हा हे मात्र कोडंच आहे आणि हे कोडं कसं सुटणार आहे, मुंबईकरांना या त्रासापासून सुटका मिळणार का हे पाहणं सुद्धा आवश्यक ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेराव, मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, Mumbai.